मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये
आमची शुभेच्छा आहे rajanvichare साहेबांना आणि प्रचंड बहुमताने विजय असावा हे आमची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पण प्रयत्न करणार जे आम्हाला जमेल तसं.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे.
नमस्कार. साहेब हे आजच खासदारकीला उभा राहिले नाही, तर ह्यापूर्वी त्यांनी खासदारकी चांगल्या प्रकारे आपलं कार्य या ठिकाणी ठाण्यामध्ये केलेलं आहे. तर आमच्याकडून साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने, जसं त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीसाठी संविधान वाचवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्याच पद्धतीने भाऊंच्या आदेशाखाली आम्ही महाविकास आघाडीमध्ये सर्व मुख्य पक्ष आणि घटक पक्ष मिळून आमचे नवी मुंबई अध्यक्ष राजनदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय आणि महाविकास आघाडीचे उमेदवार rajanvichare यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून करण्यासाठी नवी मुंबईतील चप्पा चप्पा छान मारून आम्ही त्यांना विजयश्री प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करू आणि संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे समता, न्याय आणि बंधुतेची ही मशाल आम्ही जनमानसात पोहोचवू असे मी प्रतिपादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कधी गिळत नाही आवाज आपलाच खतरनाक रे. आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. उद्धव साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाळायचा. आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा. महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे. आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष
शिक्षा झालीच पाहिजे, सत्याचा विजय झालाच पाहिजे. आम्ही एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. rajanvichare हे बहुमतानेच विजय होणार.
आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.